श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी हे आपल्या भक्तांना नेहमीच प्रेरणा देत राहतात. म्हणूनच स्वामी म्हणतात, निराश होऊ नका. मार्ग खूप कठीण आहे, जणू काही वस्ताराच्या काठावर चालण्यासारखा. तरीही निराश होऊ नका. उठा, जागे व्हा, आदर्श ध्येय शोधा. कोणाचीही किंवा कशाचीही वाट पाहू नका. जे काय करता येईल ना ते करा. कोणावरही आशा ठेवू नका. ज्या क्षणी तुम्हाला भीती वाटते त्या क्षणी तुम्ही कोणीही नाही. या जगात दुःखाचे सर्वात मोठे कारण म्हणजे भीती. सर्व अंधश्रद्धांपैकी सर्वात मोठी भीती. सर्व अंधश्रद्धांपैकी सर्वात मोठी भीती. आपल्या दुःखाचे कारण म्हणजे भीती. आणि क्षणात स्वर्ग मिळवून देणारी निर्भयता असते. म्हणून निर्भय राहा, उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका. आनंदी राहा. तुमच्या स्वतःच्या आदर्शाला धरून राहा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही इतरांना मार्गदर्शन करण्याचा किंवा त्यांच्यावर राज्य करण्याचा प्रयत्न करू नका. किंवा जसे की म्हणतात ना, इतरांना बॉस बनवायचा प्रयत्न करू नका. सर्वांचे सेवक बना. पूर्णपणे संयमी व्हा, पूर्णपणे चिंतामुक्त व्हा, तरच तुम्ही कोणते तरी खरे काम करू शकाल. कोणतेही डोळे खऱ्या शक्ती पाहू शकत नाहीत. तसेच स्वामी म्हणतात, आपण फक्त त्याचे परिणाम पाहू शकतो. स्वतःला बाहेर काढा, ते विसरून जा. फक्त देवाला काम करू द्या, ते त्याचे काम आहे. प्रत्येक कामाला या टप्प्यातून जावे लागते. उपहास, विरोध आणि नंतर स्वीकृती. जे लोक त्यांच्या वेळेपेक्षा पुढे विचार करतात त्यांचा गैरसमज होण्याआधी खात्री आहे. धैर्याने पुढे जा. एक दिवस किंवा एक वर्षात यशाची अपेक्षा कधीच करू नका. नेहमी सर्वोच्च स्थानावर टिकून राहा, स्थिर राहा. मस्तर आणि स्वार्थ टाळा. सत्य, मानवता आणि तुमच्या देशाच्या कारणाबद्दल आज्ञाधारक आणि सदैव विश्वासू राहा. तसेच तुम्ही जगाला हलवाल लक्षात ठेवा.
व्यक्ती जीवन हेच सत्याचे रहस्य आहे, दुसरे काही नाही. आणि प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे कुठेतरी प्रचंड प्रामाणिकपणा असला पाहिजे आणि हेही त्याच्या आयुष्यात यशाचे कारण आहे. तो पूर्णपणे निस्वार्थी नसला तरी तो त्याच्याकडे झुकत होता. जर तो पूर्णपणे निस्वार्थी असता तर त्याचे यश मोठे असते. निस्वार्थी पातळी सर्वत्र यशस्वी पातळी आहे. धाडसानेच पुढे जा. मित्रांनो, कसे वाटले स्वामींचे विचार? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.